नमस्कार. थंडी तर चालू झाली आहे आणि वाटाणे थोडे स्वस्त झाले आहेत. एरवी आपल्याला भेटत नाही, तर ह्या थंडीमध्ये जास्त प्रमाणात वाटाणे बाजारात येतात. तर आपण वाटाण्यापासून वेगवेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर मी आज बनवले आहेत वाटाण्या वाटाण्याचे म्हणजेच कच्च्या वाटाण्यापासून पराठे. तर ते मी कसे बनवले आहेत बघूया. तर हे बघा, फ्रेश असे मस्त वाटाणे मी सोलून घेतले आहेत. ते आता मी कच्चेच मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याची मस्त अशी प्युरी करून घेतली आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा वाटणार आहे मिक्सरला. कढईत तेल ठेवलं तापायला, हिंग, मोहरी, जिरं. अगदी टेस्टी अशी रेसिपी बनणार आहे. तर मी एक कांदा घातला आहे कापलेला तो आता, आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या मी कुटून घातल्या आहेत स्वादासाठी, आणि थोडा ओवा हातावर चोळून असा ओवा घातला आहे. ओव्यामुळे चव छान येते. थोडं मी सुंठ पावडर घातला आहे, अद्रक नव्हतं तर थंडीमध्ये सुंठ हा मस्त घशाला असा छान लागतं. आणि आमचूर पावडर घालणार आहे एक चमचा, गरम मसाला घालणार आहे अर्धा चमचा, आणि तयार केलेलं मिरचीचं कूटसुद्धा त्यात परतून घेणार आहे. आणि तयार केलेलं वाटाण्याचं वाटण किंवा प्युरी हे आपण त्यात घालून घेऊन मस्त असं तेलावर परतून घेऊया, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. कारण आपण कच्चे वाटाणे वाटून घेतल्यामुळे आपल्याला थोडं मस्त त्याची वाफ काढून ते कच्चेपणा दूर होईपर्यंत शिजवून घेऊया. आणि कोथिंबीर घालूया थोडीशी, व्यवस्थित मिक्स करून घेऊन छान असं ते तयार करूया बॅटर. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. कढईला चिपकू द्यायचं नाही, व्यवस्थित असं मिक्स करतच राहायचं. आता मी एक चमचा मोठ्या चमच्याने बेसन घालणार आहे, जेणेकरून ते आपण पारी भरताना हाताला आपल्या चिपकून व्यवस्थित भरली जाणार नाही आणि लाटताना सुद्धा ते लाटण्याने फुटू शकते, म्हणून आपण एक चमचा बेसन आवर्जून घालूया. हे बघा, असं लागतं हाताला भरताना, आपण पारी भरू भरतो त्यावेळी. तसं न करता आपण एक चमचा बेसन घालून घेतल्यामुळे अगदी सॉफ्ट आणि सुक्ख सुक्ख होईल आणि छान आपल्याला ते जेव्हा असं पुरणपोळी करतो त्याचप्रमाणे आपल्याला मस्तपैकी भरता येईल आणि आपला वाटाण्याचा पराठासुद्धा अगदी व्यवस्थित होईल, फुटणार नाही. जेवढा मोठा करता येईल तेवढा करता येईल. तर असं व्यवस्थित जेवढं घ्यायचं तेवढं घेऊन आपण तो गोळा तयार करून घेणार आहोत. जेवढं पीठ होतं तेवढाच गोळा घेतला होता.
तो आता आपण लाटून घेणार आहोत. तो आता हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घेऊया. जेवढा मोठा करता येईल तेवढा आपण मोठा तो तयार करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही किती मोठा पराठा मी लाटला आहे. मस्त असा छान, अगदी जेवढा आपण सारण भरलं तेवढं कडेपर्यंत पोहोचला आहे. तर आता आपण तव्याला थोडंसं तेल लावून तो पराठा तव्यावर भाजून घेणार आहोत. खमंग असं तेल भरपूर लावून, किंवा तुम्ही बटरही वापरू शकता, पण मी तेलाचाच वापर केला आहे. व्यवस्थित सर्वीकडे तेल पसरवून आपण छान असं भाजून घेऊया. अगदी न फुटता असा मस्त वाटाणा पराठा तयार झाला आहे. जेवढे आपण पीठ मळलं आहे तेवढे करून घेणार आहोत एक एक करून. कधीतरी वेगळं, आणि वाटाण्याची भाजी आपण आता भरपूर खाणार आहोत, तर आपण काहीतरी वेगवेगळी रेसिपी करून बघूया, म्हणून मी हे असे पराठे केले आहेत. ओवा, सुंठ, आमचूर पावडर, अगदी स्वाद असा तोंडाला पाणी येत आहे. न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील असे हे पराठे तयार होत आहेत. तर सगळे आपण जेवढे आपण होतील आपल्या पिठामध्ये आणि सारणामध्ये तेवढे आपण लाटून घेऊया. तर मी एक एक करून ते असे लाटून घेतले. हे बघा, खाण्यासाठी तयार आहेत आपले वाटाणा पराठा, वाटाण्याचे पराठे. बघू शकता तुम्ही किती छान असा रंग आला आहे, हिरवागार, सगळीकडे कडेपर्यंत पोहोचला आहे. आणि घट्ट असं दही, फ्रेश घरी बनवलेलं दही आहे. किती सर्दी असली तरी तुम्ही खाल तर अजिबात सर्दी होणार नाही असं हे फ्रेश दही आहे. बघू शकताय किती सुंदर दही आहे. तर दही तुम्हाला जशाबरोबर आवडेल, सॉस, टोमॅटो केचप, पण दह्याबरोबर दुप्पट चव वाढेल. तर असं गरमागरम वाटाणा पराठा किंवा मटर पराठे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा, सर्वांना आवडतील, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.